जय हिंद दोस्तो, मी राजेश गाडवे INDOZEN INTERNATIONALमधून आज ओतूर या गावी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हे प्रकाश डुंबरे साहेब आहेत. मागच्या 15 दिवसापूर्वी आपण ह्या वासराला फर्स्ट मंथ काफ हे औषध दिलं होतं आणि ह्या फर्स्ट मंथ काफ औषध दिल्यामुळे त्याच्यात जो झालेला बदल आहे तो बदल आपण प्रकाश डुंबरे साहेबांच्याकडून ऐकून घेऊया. प्रकाश साहेब, काय दिसला ह्याच्यामध्ये बदल?
याच्यामध्ये वासराची इम्युनिटी पॉवर वाढली. खायला पण त्याला जास्त म्हणजे पहिलं जे खात नव्हतं ते पण खायला लागलं. आणि त्याची जी हे होतं, केस चांगले दिसतात.
केस चांगले दिसतात.
आणि त्याचा जो दिसण्याचा जो हे होतं म्हणजे
पोटात जे सुटलेलं होतं ते कमी झालं का?
त्याच्यात फरक झाला चांगला.
बर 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 म्हणजे फर्स्ट मंथ कापने तुम्हाला चांगला फरक दिसला?
एवढा फरक. हो.
अच्छा. तर मित्रांनो, हे होते प्रकाश डुंबरे साहेब. यांनी फर्स्ट मंथ काप वापरल्यामुळे या वासरामध्ये खूप चांगला असा बदल दिसतोय. पोटामध्ये राहिलेला नाही, त्याचबरोबर त्याची इम्युनिटी वाढलेली आहे आणि पहिलं कसं एकदम वीक होतं, आता ते ऐकत नाही त्यांना असं ते सांगतात. तर मित्रांनो, जरूर वापरा फर्स्ट मंथ काप. धन्यवाद.